अध्याय चौथा कथासार देवीच्या भैरवांची व दासींची फजिती देवीचे दर्शन मच्छिंद्रनाथाने सेतुबंध रामेश्वर केल्यानंतर तो हिंगळा देवीच्या दर्शनास जावयास निघाला ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदी शक्ती होय जेव्हा मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजापाशी पोहोचला तेव्हा महादरवाजावर महाप्रबळ अष्टभैरव उभे होते त्यांनी मच्छिंद्रनाथास पाहताच ओळखले व साबरी मंत्राने नागपत्र अश्वथाच्या झाडाखाली नाथाने सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदाने मागून घेतली आहेत तो याच कार्यभाग कितपत गेला आहे याची प्रचिती पाहण्याचे त्यांच्या मनात आले म्हणून ते भैरव आपली रूपे पालटून संन्यासी बनले आणि दाराशी उभे राहिल्यावर तुम्ही कोठे जातात वगैरे मच्छिंद्रनाथास ते विचारू लागले तेव्हा त्याने सांगितले की देवीचे दर्शन घ्यावं याचे माझ्या मनात आहे म्हणून मी आज जात आहे असे सांगून मच्छिंद्राने त्यास विचारले की तुम्ही संन्यासी आहात तुमची मर्जी आज जावयाची आहे की काय त्यावर ते म्हणाले आम्ही येथले द्वारपाला आहो येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनास येतात त्यांच्या पापपुण्याची चौकशी करून मग जो पुण्यवान व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आज जाऊ देतो यास्तव तुझ्या पुण्याचा आम्ही झाडा घेऊन मग तू आज जावे कोणी विषयाविला दुष्कृत्य जर लपून ठेवले तर आत प्रवेश करते वेळेस तो मध्येच दारात अडकतो कारण त्यावेळेस दार अतिशय अरुंद होते मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहताच आम्ही त्यास मागे ओढून शिक्षा करतो याकरता तुमच्या हातून तुम जी जी कर्मे घडली असतील ती ती सर्व सांगून येथे झडती द्यावी व मग दर्शनास जावे अष्टभैरवांचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला मी पाप पुण्य काही एक जाणत नाही मजकडून आजपर्यंत जी जी कर्मे घडली ती ती सारी ईश्वरा प्रत्यर्था आहेत तशात आम्ही पाप पुण्यापासून अलिप्त आहो हे भाषण ऐकून ते संन्यासरूपी अष्टभैरव चकित झाले व म्हणाले जन्मास आल्यानंतर तू केलेली कामे लपवून ठेवलीस तर तुझा निभाव लागावायचा नाही मार खाऊन परत जावे लागेल याकरता काही वाईट असेल तर ते सांगून आज जावे म्हणजे अंबाबाई कृपा करील व तुला दर्शन देईल अशा प्रकारचा बराच संवाद होऊन शेवटी मच्छिंद्रनाथ म्हणाला की प्राण्यांना शासन करण्याकरता मी अवतार घेतला आहे मज पुढे मशकांचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्याने म्हणवेन तरी कसे हे एकूण अष्टभैरवास राग आला व ते त्रिशूळ फरस गांडीव तरवारी अंकुश बरीच गदा भाले कुराडी अशी, अशी तीव्र शस्त्रे घेऊन युद्ध करण्यास सिद्ध झाले मच्छिंद्रनाथाने जय जय श्री दत्त हातात भस्म घेतले आणि मंत्र किती अग्निनी वरुणी वायू इंद्रादि देव गण गंधर्व आदी करून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे तुम्हा सर्वांना मी नमस्कार करतो अशा रीतीने सर्वांना युद्धाचे आमंत्रण देऊन मंतरलेले भस्म दाही दिशास फेकले नंतर वज्र पंजर प्रयोग म्हणून विभूती अंगास लावल्यानंतर त्याचे शरीर वज्राहूनही कठीण झाले नंतर मच्छिंद्रनाथाने भैरवास सांगितले की तुम्ही आता आळस करून विलंब करू नका युद्ध करण्यास तयार व्हा न कराल तर तुम्हाला माता पित्यांची शपथ आहे ते ऐकून अष्टभैरवांनी रागाने तीव्र शस्त्रे सोडली परंतु मच्छिंद्रनाथ त्यास जुमानले नाहीत ती त्यास गवताच्या काड्याप्रमाणे वाटली परंतु त्या योगाने तिन्ही लोकात थरकाप होऊ लागला त्यावेळी वासवशक्ती सोडण्यात आली तिच्या आवाजाने ब्रह्मांड दणाणून गेले तो अंबेने ऐकताच शोध करण्यासाठी आपल्या लावण्याखानी दासी पाठवल्या हो त्यांनी हा प्रळय पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्य दासी मदतीस आणून शस्त्रास्त्राचा मजबूत मारा चालू केला परंतु मच्छिंद्रनाथाने त्या सर्वांचे निवारण केले आणि भुलवणारे मोहिनी अस्त्र कामशरामध्ये योजून प्रेरितांचे त्या अस्त्राने दासीच्या देहात गुप्त संचार करून पिशाच्या चमत्कार चालला अस्त्राच्या योगाने त्याने नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली नंतर माया अस्त्राच्या योगाने मच्छिंद्राने हजारो पुरुष व स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरण अस्त्राच्या योगाने त्या सर्व स्त्रियास शुद्धीवर आणले त्यावेळी समोर हजारो पुरुष व आपण वस्त्र त्या दासी परम लज्जित होऊन रानोमाळ रानो पळत सुटल्या अशा स्थितीमध्ये त्या पळत असता भैरव कंठी प्राण धरून अत्यवस्थ पडलेले त्यांनी पाहिले मग त्या, त्या वळून भगवती जवळ गेल्या त्यांची अवस्था पाहून अंबेला आश्चर्य वाटले तिने काय प्रकार घडला म्हणून विचारले असता दासी म्हणाल्या सुकृत सरल म्हणून ही दशा प्राप्त झाली कोणी एक जोगी आला आहे त्याने या रीतीने आमची दुर्दशा करून टाकली त्यानेच भैरवाचा प्राण कासावीस केला आहे आता तुम्ही आपला गाशा गुंडाळून येथून कोणीकडे तरी पसार व्हा नाही तर तुम्हावर हाच प्रसंग येऊन गुदरेल असे आम्हास दिसते अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवतीस सांगू लागल्या त्या भिऊन गेल्यामुळे थरथरा कापत होत्या व त्यांच्या डोळ्यांपुढे तो जोगी दिसत असल्यामुळे भयाने आला आला असा शब्द त्या करीत होत्या हा सर्व प्रकार भवानीने ऐकून घेतल्यानंतर तिला परम आश्चर्य वाटले मग तो कोण आहे हे ती अंतरदृष्टीने पाहू लागली तेव्हा मच्छिंद्रनाथ या नावाने कवी नारायणाने अवतार घेतला असल्याचे तिच्या लक्षात आले नंतर तिने सर्वास वस्त्रे दिली आणि त्यांना अंबा मच्छिंद्रनाथाजवळ गेली तिने अतिप्रेमाने त्यास हृदयी धरले तेव्हा तो जगन मातेच्या पाया पडला आंबेने त्यास मांडीवर बसविले व प्रताप करून दाखवल्यावर तिने त्याची तारीफ केली शेवटी तिने त्यास भैरवांना सावध करावयास सांगितल्याबरोबर त्याने वात आकर्षण अस्त्र काढून घेतले भैरव सावध होऊन पाहू लागले तो अंबा मच्छिंद्रनाथास मांडीवर घेऊन बसली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले त्यांनी देखील मच्छिंद्रनाथांची तारीफ करून त्यांना दिली अश्वस्थाखाली संपूर्ण देवते प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्याबद्दलचा मूळचा सादंद मजकूर आंबेला कळविला तो ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहावा असे आले आहे म्हणून आंबेने नाथास सांगितले त्यावेळी तू सांगशील तसे मी तुला करून दाखवतो असे नाथाने म्हटल्यावर तिने पर्वत आकाशात उडून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवाया सांगितले हे ऐकून त्याने वातास्त्र योजून व मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले तेव्हा पर्वत आकाशात भ्रमण करू लागला मग तिने त्याची पाठ थोपटून वाखांनी केली आणि पर्वत उतरावयास सांगितले तेव्हा त्याने वायू अस्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेवला ते पाहून आंबेस संतोष वाटला मग नाथास घेऊन आंबा आपल्या स्थानास गेली नाथ तेथे त्रिरात्र राहिले जाते समयी आंबेने प्रसन्न होऊन त्यास सप्रास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसादा दाखल दिली त्यांचा स्वीकार करून मच्छिंद्रनाथ आंबेस नमस्कार करून निघाला ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा